दिवसांना मानवा जीवनाची किंवा मानव जन जन जन्मामध्ये किंवा जीवनामध्ये एकच संधी येते, त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे ते, अन्यथा मानव जन्म हा शून्य असतो. क कारण कसं असते की प्रत्येक वर्षामध्ये एक संधी येते, प्रत्येक वर्षाची संधीचं सोनं करता आलं पाहिजे ते म्हणजेच आपलं जीवन हे जगत असताना, संकटावर मात करत असताना या बाबी कंटिन्यू येत असतात ते. तर चला, संघर्षामध्ये मात वातावरण, संघर्षामध्ये जीवन जगणं हेच मानवाचं खरं स्वरूप असते. तर प्रश्न कसे येतात तर पोलीस भरतीसाठी मित्र हो, हे प्रश्न वारंवार विचारले जाणारे प्रश्न तुमच्यासमोर मी घेऊन आलेला आहो. मित्र, तुम्हाला असेच प्रश्न वारंवार पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घ्यावं लागते, कारण की अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. लाईक करा आणि एखादी तुमची समस्या असेल तर काही सेकंदामध्ये कमेंट करा, तुमची कमेंट नक्कीच या ठिकाणी काय केलं जाते विचारात घेतली जाऊ शकते मित्र हो. चला तर बघा, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी योग्य पर्याय निवडा. बघा, चार पर्याय असतात पोलीस भरतीसाठी आणि अशा पद्धतीने या ठिकाणी प्रश्न येत असतात ते. ओके, लक्षात घ्यायचं, नवीन असणारे विद्यार्थी, जितके नवीन विद्यार्थी असतील त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि जे विद्यार्थी जुने आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण की त्यांचा सराव या प्रश्नाच्या स्वरूपामध्ये होऊ शकतो आणि शंभर टक्के तुम्ही यावर्षी लागणार म्हणजे लागणार, कारण की अभ्यास हा अतिशय महत्त्वाचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, संपूर्ण बाबीचा या ठिकाणी विश्लेषणासहित तुम्हाला संपूर्ण अभ्यास या चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. सलग तुम्हाला जास्त दिवस नाही तर फक्त काही दिवस आहेत मित्र, ते दिवस म्हणला तरी तुम्हाला एकशे वीस दिवस आहेत. त्या एकशे वीस दिवसामधलं आपलं पोलीस भरतीचं आयुष्य, पोलीस भरतीचे स्वप्न, इतरांचे स्वप्न कसे पूर्ण करता येईल हे तुमच्या हातामध्ये असते मित्र. चला तर ठीक आहे मित्र, पहा प्रश्न कसा येते या ठिकाणी पाहू शकता, पंचवीस आहे, अठ्ठावीस आहे, चौतीस आहे, त्रेचाळीस आहे, नंतर पंचावन्न आहे. ओके, तुम्हाला दिसत आहेत मित्र, इथं पर्याय क्रमांक आहे, इथं प्रश्नचिन्ह आहे, खाली पर्याय पर्याय क्रमांक आहे. आता या पर्याय क्रमांक सत्तर होतात ते, याचा अर्थ पंचावन्नमध्ये ज्यावेळेस पंधरा मिळवले सत्तर होतात, असे प्रश्न येत असतात ते. आता प्रश्नचिन्हाच्या जागी किंवा ठिकाणी योग्य पर्याय निवडा. सहा, अठरा, बहात्तर मध्यस्थी प्रश्नचिन्ह दिलेलं आहे आणि दोन हजार एकशे साठ आहे मित्र हो. लक्षात द्या किती सोपं आहे, सोपं आहे. कधी सोपं आहे? ज्यावेळेस आपल्या अशा प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपामध्ये प्रॅक्टिस होत असेल तर सोपं आहे, है की नाही. दोनशे चाळीस असेल, सातशे वीस असेल, चारशे वीस असेल का तीनशे साठ असेल, पटापटा सांगायचं मित्र. सहा किती मिळवावे अठरा होतात, किती मिळवावे बहात्तर होतात, किती मिळवावे दोन हजार एकशे साठ. ज्यावेळेस एखादी संख्या काहीतरी पट्टीनं काहीतरी संख्यानं मोठी होत असेल मित्र हो, त्यावेळेस लक्षात घ्यायचं की याच्यामध्ये कितीतरी मिळवायचे नाही तर कितीतरी पट्टीनं याच्यामध्ये पट करायचे असते. ओके, पट लक्षात घ्यायचं, पट महत्त्वाचं आहे. मग कारण की इथली संख्या मोठी झाली आहे म्हणून पट अतिशय महत्त्वाचा आहे मित्र. आता सहामध्ये आपण कितीनं गुणलंय, उदाहरणामध्ये सायंत्रिक अठरा तीनाने गुणलंय. ओके, त्रिक अठरा. आता ह्याच्यामध्ये मित्र हो अठरा अठरा चौक बहात्तर, म्हणजे याला काय केलं अठरा गुणले चार, अठरा चौक बहात्तर. ओके, आता इथं बहात्तर गुणिले किती करायचे पाच, म्हणजे येणारा क्रम तीन आहे, चार आहे, नंतर पाचचा, म्हणजे तीन चार पाच असं हां गुणायचं. पाच दोन्ही दहा, दहाचीला शून्य येते, म्हणजे इथं बहात्तर गुणिले पाच जर केले, पाच दोन्ही दहा, दहाचीला शून्य, हाच्याला एक, सहा म्हणजे साता पाचा पस्तीस, पस्तीस आणि किती वाले छत्तीस, तीनशे साठ. पर्याय क्रमांक चार या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे, है की नाही? लाईक. ओके मित्रो, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारा पर्याय कोणता आहे? डी आणि जी के एन नंतर प्रश्नार्थक चिन्ह आहे. डी आणि जी याच्यामध्ये पाहायचं बाबा कितीचं अंतर आहे. ओके, डी आणि जी याच्यामध्ये दोनाचं अंतर आहे, दोन सोडून जी आलेला आहे. जी आणि के मध्ये तीनाचा फरक आहे, म्हणजे तीन सोडून के आलेला आहे, म्हणजे दोन तीन दोन तीनचा क्रम आहे असं लक्षात ठेवायचं. ओके, म्हणजे एन नंतर तीन सोडायचे, म्हणजे ओ सोडायचा, पी आणि क्यू सोडायचा आणि काय घ्यायचा, आर घ्यायचा. पर्याय क्रमांक दोन प्रश्नाचं योग्य उत्तर. नेक्स्ट, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारा पर्याय कोणता? क्रमाने येणारा. पहा ज्यावेळेस एच आणि क्यू आता लक्षात येत नाही तुमच्या, या पाहू शकता अशा पद्धतीनं. ओके, एच आणि क्यू याच्यामध्ये बघूता इथं एच आहे, इथं क्यू आहे, म्हणजे एच आणि क्यू सहा सात आठ आठ सोडून या ठिकाणी घेतले आहेत एच क्यूमध्ये. तर आपण सुरुवातीला काय करायचं, या ठिकाणी तुम्हाला दिसतो एच, सुरुवातीचा एच, सुरुवातीचा जे, सुरुवातीचा एल, सुरुवातीचा एन आहे. हे सुरुवाती सुरुवातीचे घ्यायचे अगोदर. ओके, किंवा त्याचा उभा क्रम मांडायचा, चालतो उभा क्रम मांडायचा, म्हणजे असा उभा क्रम मांडू शकता तुम्ही, एच नंतर जे, ओके, नंतर एल, नंतर एम, नंतर एन. ओके, असा मांडू शकता. असं पाहू शकता की बाय एच नंतर जे किती आहे, एच नंतर जे, एच नंतर जे एक आहे, नंतर जे नंतर काय आहे एक सोडला, एल घेतला, पुन्हा एक सोडून काय घेतला आहे त्यांनी एन घेतलेला आहे, एक सोडला पी घ्यायचा. ओके, पी कन्फर्म आहे, इथं सुद्धा पी आहे. पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक या ठिकाणी एक, या दोन्ही ठिकाणी काय आहे तर पर्याय क्रमांक आहे तर पी पी आहे. तर आता इथे जे आहे का आय आहे ते पाहायचं याच्या क्यू नंतर ओ घ्यायचा, इथे क्यू आहे नंतर ओ, ओके, नंतर यम, नंतर के, नंतर आय, म्हणजे पी आणि आय या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. ओके, हा प्रश्न बाद आहे मित्र हो, चुकीचा आहे कारण हे वयावारीचा आहे. यांचं उत्तर योग्य उत्तर शहाऐंशी येते, परंतु शहाऐंशी पर्यायामध्येच नाही. ओके, ठीक आहे, नेक्स्ट पहा. इथं पाहू शकता जर सहा स पाच बरोबर वाय स वीस तर वायची किंमत किती असेल, किती होईल? पाच सोपं असते. इथं सहा स पाच तर वाय वीस, तिरकस गुणाकार करायचा. ओके, म्हणजे सहा स पाच अशा पद्धतीने आहे, वाय वीस. आता वाय बाजूला घ्यायचा बरोबर, म्हणजे सहा गुणिले वीस भागिले पाच, पाच चौक वीस, सात चौक किती चोवीस, म्हणजे येणार पर्याय क्रमांक कोणता आहे चोवीस. पर्याय क्रमांक या ठिकाणी दोन याचं प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. एक मिलीमीटर एक सेंटीमीटर असलेले गुणोत्तर किती काढा, असले गुणोत्तर बघा. इथं ग्राम लिटर मीटर असते सुरुवातीला, ग्राम लिटर मीटर, ओके, नंतर असते इथं असते खाली मग deci milli centi, okay, deci milli आणि सेंटी असते. हॅलो बाई, डेसी मिली आणि सेंटी हे तीन असतात. ते आता लक्षात ठेवायचं मित्र हो. आता एक मिलीमीटर नंतर इथं सेंटीमीटर आहे, इथं शून्य येते बरोबर, मग शून्य आला खाली एक. आता याचं प्रमाण किती आहे, प्रमाण या ठिकाणी प्रमाण पाहू शकतो आपण. तर एकास किती दहा, एक सेंटी आधी काय विचारलं एक मिली, एक मिली म्हणजे पहिल्यांदा एक मिली घ्यायचं, एक मिली म्हणजे एकच असतो, आणि एक सेंटीमीटर, एक सेंटीमीटर म्हणजे दहा. ओके, एक सेंटीमीटर म्हणजे दहा, एक मिली सुरुवातीला एक येतो, पर्याय क्रमांक एक. ओके, इथं एक आहे, इथं एक आहे. हां, एक सेंटीमीटर, एक सेंटीमीटर म्हणजे एक आहे, त्याच्यावर एक शून्य दिला. ओके, अशा पद्धतीने याचं प्रमाण काय येते, एकास काय येते, एकास दहा, अशा प्रमाणामध्ये याचं प्रमाण येते. सर सोपं आहे. खालचं जतीन नितीन मोहन यांच्याशी गुणोत्तर काय सोळा चोवीस छत्तीस वर्ष आहे, तर नितीनचे आजचे वय मोशींच्या वयाशी गुणोत्तर किती असेल? बस काहीच नाही, विषय संपला. हे कोण आहे सोळा वर्षाचं? नितीन आणि मोशीन, म्हणजे हे नितीन कोण आहे चोवीस वर्षाचा आहे आणि मोशीन छत्तीस, म्हणजे चोवीस भागिले छत्तीस करायचं, बारानं भागतो, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे याचं प्रमाण काय येते दोनास तीन येते, दोनास तीन पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. खालचा पाहूया.
ओके, पहा, एका रांगेत सार्थक मध्यभागी तिसऱ्या स्थानावर उभा आहे. तिसऱ्या स्थानावर सार्थक, ओके, तिसऱ्या स्थानावर उभा आहे. या रांगेत श्रीकांत मागून पंधरावा स्थानावर उभा आहे, तर सॉरी तिसाव्या तिसाव्या स्थानावर आहे. तर श्रीकांत मागून पंधराव्या स्थानावर उभा आहे, तर रांगेच्या पुढून कोणत्या क्रमांक उभा असेल? श्रीकांत कोणत्या क्रमांकावर उभा असेल बघा. तिसाव्या म्हणजे तिसाव्या क्रमांकावर, कुठं मध्यभागी, म्हणजे एकूण तीस एकोणतीस विद्यार्थी वाले किती साठ, लक्षात ठेवा. दोन एकोणतीस म्हणजे विद्यार्थी किती वाले साठ. आता पंधराव्या क्रमांक स्थानावर कोण? श्रीकांत आहे, म्हणजे पंधरा मायनस केले तर याले काय पंचेचाळीस क्रमांक, म्हणजे पंचेचाळीस क्रमांकावर कोण उभा असेल? या ठिकाणी श्रीकांत उभा असेल. ठीक आहे, धन्यवाद.